Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. ग्रामीण पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडाकेबाज कारवाई, दहा लाख रुपयाची अवैध दारू जप्त. latur जिल्ह्यातील udagir येथे udagir ग्रामीण पोलीस व udagir राज्य उत्पादन शुल्क विभागाने दहा जुलै रोजी बुधवारी पहाटे धडाकेबाज कारवाई करत दहा लाख रुपयाची अवैध दारू जप्त केली आहे. याविषयी थोडक्यात माहिती अशी की बोलेरो पिकअप टेम्पोमधून goa राज्यनिर्मित विदेशी दारू नांदेडकडे जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या गुप्त माहितीच्या आधारे बोलेरो पिकअप टेम्पोवर पाळत ठेवून नांदेड नाका udagir येथे अवैध दारूचा वाहतूक करणारा बोलेरो टेम्पो udagir ग्रामीण व udagir राज्य उत्पादन शुल्काने ताब्यात घेतला असता निळ्या रंगाच्या पोत्यामध्ये भरलेल्या goa राज्यात निर्मित एकशे पन्नास विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. तीन लाखाचा पिकअप टेम्पो व सात लाखाची दारू असा एकूण दहा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून तिघा आरोपींना अटक केली आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई udagir ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, udagir राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक रमेश चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी नाना शिंदे, राम बनसोडे, चेवले, राज्य उत्पादन शुल्कचे केंद्रे पवार यांनी सापळा रचून कारवाई केली आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी श्री रमेश लोंढे हे कळवतात.
आज रोजी गोपनीय खबरीने माहिती दिली की देवणीवरून पोलीस स्टेशन udagir हद्दीतून अहमदपूर येथे विदेशी दारू जाणार आहे, अशा गोपनीय माहितीवरून उदगीरचे एक्साईजचे पी I Shri Chate साहेब यांच्याशी संपर्क करून संयुक्तिकरित्या दोघांनी सदरची कारवाई करण्याचे नियोजन केले. त्यामध्ये गाडीच्या पाठीमागं एक्साईजची सर्व टीम पी आयसह देवणीहून पाठीमागे लागली आणि गाडी जेव्हा उदगीरच्या हद्दीमध्ये जेव्हा आली तर रात्रगस्तीसाठी असणारी गाडी यांना तात्काळ नांदेड नाका येथे पाठवले. आमच्या udagir ग्रामीणची पीटर मोबाईल, ज्यावर नामदेव चेवले डी बीचे कर्मचारी आहेत, त्यांची ड्युटी होती आणि ड्रायव्हर लोखंडे यांनी सदरची गाडी अडवली. ती गाडी अडवल्याच्या नंतर आतमध्ये पाहणी केली असता शेतकऱ्यांना ठिबक योजनेचे काळे पाईप त्या गाडीमध्ये होते. त्याच उचलून पाहिले असता त्या आतमध्ये जवळपास विदेशी दारूचे एकशे पन्नास बॉक्स, एका बॉक्समध्ये बारा बाटल्या अशा एकूण अठराशे बॉटल, किंमत अंदाजे सहा लाख तीस हजार रुपये एक पिकअप वाहन, त्याची किंमत अंदाजे साडेतीन लाख रुपये, निळ्या एक निळ्या रंगाची कंपनीचा मोबाईल आणि अकरा हजार रुपयाचे ठिबक सिंचनचे पाईप असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये एक हजार रुपयाचा मुद्देमाल जागीच जप्त करून संयुक्तरित्या पी आय चाटेसाहेब व आम्ही व आमचा स्टाफ संयुक्त कारवाई केलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या आमच्या ताब्यामध्ये तीन आरोपी असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अधिक चौकशी करून यांच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत. udagir शहर udagir शहर व udagir तालुक्यामध्ये यापूर्वी पण एक्साईज पी आय आणि आम्ही संयुक्त भरपूर कारवाया केलेल्या आहेत. यापुढे आम्ही कारवाया संयुक्त करीत राहू. धन्यवाद.